जागतिक जल दिनी ड्रीम फाउंडेशन तर्फे राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलन उत्साहात संपन्न, विविध मान्यवरांचे मार्गदर्शन. जागतिक जल, वन व हवामान दिनाचे औचित्य साधून ड्रीम फाउंडेशन आणि इतर सामाजिक संस्थांच्या वतीने शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील भीमा व सीना नदीच्या पवित्र संगमावरील ऐतिहासिक श्री संगमेश्वर मंदिर येथील सभागृहात व निसर्गरम्य परिसरात 11वे राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन जलतज्ञ ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख व डॉक्टर पोपट माळी यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन आणि रोपाला पाणी देऊन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शाहीर रमेश खाडे, ITI NSS प्रमुख प्राचार्य पोकाळे SS, Kampalli madam, माजी सैनिक चंद्रशेखर बिराजदार, रानवेदचे विनोद कामतकर, संगमेश्वर मंदिर समितीचे संगप्पा केरके, मल्लिकार्जुन नरोणे, मधुकर बिराजदार, कार्यक्रमाचे संयोजक काशीनाथ भतगुणगी आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत प्राचार्य पुकाले यांनी केले. प्रास्ताविक काशीनाथ भतगुणगी यांनी केले. या संमेलनात दिवसभर विविध मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. संमेलनाचे अध्यक्ष रजनीश जोशी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, जलजागृती करणे काळाची गरज असून वाढत्या जलसंकटावर नियोजन करणे खूप गरजेचे आहे. अनेक गावात युवक पुढाकार घेऊन अनेक विधायक उपक्रम राबवून जलसंकटावर मात करून लोकांसमोर एक आदर्श ठेवला आहे. सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनीच्या पाण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. जलनियोजनमध्ये लोकांचे प्रबोधन व जलप्रदूषण यावर उपाय करणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनी कमी पाण्यातील शेती करणे व बदलते हवामान यानुसार अभ्यास करून पीक घ्यावेत. पाणी व प्रदूषण यातून होणारे दुष्परिणाम यावरही जोशी यांनी मार्गदर्शन केले. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी यांनी उजनी जलाशय येथील जलप्रदूषण व पाण्यावर अभ्यास केलेली माहिती लोकांना सांगितली. यावेळी युवक, महिला व शेतकरी बांधवांना त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तत्पूर्वी सकाळी 9 वाजता भीमा व सीना संगमावर जलपूजन सामाजिक कार्यकर्ते MK फाउंडेशनचे संचालक नागेंद्र कोगनुरे यांच्या हस्ते व शाहीर रमेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. जलसाक्षरता संमेलन उद्घाटन प्रसंगी माजी संमेलनाध्यक्ष शाहीर रमेश खाडे यांनी पोवाडे, गाणी व लावणी आणि लोकगीत यातून जनप्रबोधन केले. या संमेलनात दक्षिण पत्रकार संघाचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, रानवेद फाउंडेशनचे विनोद कामतकर, अमोगसिद्ध लांडगे, अशोक सोनकटले, शिवराज मुलगे, बिरप्पा रुपनुरे, बालाजी वागे, गिरमल गुरव, गुरुदादा गायकवाड, शिवप्पा स्वामी, आरिफ शेख, औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींचे NSS विभाग श्री संगमेश्वर प्रशाला व ग. रा. चितळे प्रशाला येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने संमेलनात सहभागी झाले होते. दिवसभर चाललेल्या संमेलनात जलनायक सन्मान विविध संस्था व संघटना यांना देण्यात आलेले समारोप प्रसंगी जीवनगाणी हा सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थी व कलाकारांनी सादर केला. श्री संगमेश्वर मंदिर समितीतर्फे सर्वांना प्रसाद देण्यात आले. जलसंमेलन अखंड 11 वर्ष आयोजित करण्याचे कार्य काशीनाथ भदगुंडगी हे करीत असून ते कौतुकास्पद आहे, असे मत विनोद कामतकर यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य PC Pukale यांनी केले, तर आभार संगप्पा केरके यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.